नमस्कार, welcome to little star. आज पाच जून दोन हजार पंचवीस म्हणजे जागतिक पर्यावरण दिन. एकोणीसशे बहात्तरमध्ये स्टॉकहोम परिषदेत संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने पाच जून हा पर्यावरण दिन म्हणून घोषित केला. या वर्षीच्या पर्यावरण दिनाची थीम आहे प्लास्टिक प्रदूषणाचा अंत. याच विषयाशी निगडीत आपण आज एक गोष्ट ऐकणार आहोत. त्याचं नाव आहे कचऱ्याचा ढग. बघा मुलांनो, तुम्हाला देखील हा ढग दिसतो का? आणि गोष्ट आवडली तर लिटल स्टारला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर ऐकूयात आता गोष्ट. छकुली आपल्या मैत्रिणींमध्ये सगळ्यात जास्त दुःखी कष्टी मुलगी होती. तिच्या वर्गातील ती सगळ्यात जास्त दुःखी मुलगी होती. एवढंच काय, पूर्ण जगात ती सगळ्यात जास्त दुःखी कष्टी मुलगी होती. कारण हल्ली तिला तिच्या मैत्रिणी राहिल्याच नव्हत्या. तिच्याबरोबर कोणी खेळायचं देखील नाही. आणि याचं कारण होतं तिच्या डोक्यावर तरंगणारा कचऱ्याचा ढग. हम्म, बरोबर ऐकलं तुम्ही, चक्क कचऱ्याचा ढग. काय नव्हतं त्या ढगात? संत्र्यांच्या साली, बिस्किटांची वेष्टणं, मोडकी तोडकी खेळणी, पेन्सिलीनं टोक केल्यावर खाली पडलेला चुरा, प्लास्टिकच्या चेपलेल्या बाटल्या आणि प्लास्टिकच्याच लाल, निळ्या, पिवळ्या पिशव्या आणि या सगळ्यावर घोंघावणाऱ्या काळ्या काळ्या माशा. बघा बरं, हे चित्र तुम्हाला आवडतं का? आता मला सांगा, जिच्या डोक्यावर कचऱ्याचा ढग तरंगतोय अशा मुलीशी कोणाला खेळायला आवडेल का? आणि त्या कचऱ्याच्या ढगातून चुकून केळाच्या कुजलेल्या साली आपल्या अंगावर पडल्या तर ई कसं वाटेल? छकुलीला आताशा कोणाशीच लपाछपी खेळता यायची नाही. डोक्यावरच्या त्या ढगामुळे ती कुठे आहे हे सगळ्यांना लगेचच कळून जायचं. ए, आपण शाळेला बरोबर जाऊया हां, एकदा छकुलीनं सोनाला विचारलं. तशी सोना नाक मुरडत उलट्या दिशेलाच पळाली. मला जरा टोक करायला शार्पनर देतेस का? छकुलीनं स्वीटीला विचारलं. तर स्वीटीने तोंड वाकडं केलं आणि ती आशाच्या जवळ जाऊन बसली. बिचाऱ्या छकुलीला मधल्या सुट्टीत डबाही एकटीलाच खावा लागायचा. आपण आईचं ऐकायला हवं होतं हे आता कुठे छकुलीच्या लक्षात आलं. आई तिला नेहमी म्हणायची, छकुली असा कचरा नको ग करून ठेवू सगळीकडे. केळ्याची सालं रस्त्यावर फेकू नकोस ग राणी. बिस्किटं खाऊन झाल्यावर पुड्याचं वेष्टण कचऱ्याच्या डब्यात टाकावं. पण आईचं ऐकेल तर ती छकुली कसली? ती फक्त खुदखुदू हसायची आणि जिथे तिथे कचरा फेकायची. मग एकदा आई इतकी चिडली इतकी चिडली की जोरात ओरडली, छकुले आता ना हा कचरा तुझ्या पाठोपाठ यायला लागेल हा. दुसऱ्या दिवशी सकाळी कसल्या तरी घाणेरड्या वासानं आणि माशांच्या घोंगावण्याच्या आवाजाने छकुलीला जाग आली. बघते तर काय, तिच्या डोक्यावर कचऱ्यांचा ढग तरंगत होता. आईचे शब्द खरे झाले. आता मात्र छकुलीच्या चेहऱ्यावरील हसू पार गायब झालं होतं.
छकुलीने त्या ढगापासून दूर पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण तो कचऱ्याचा ढग ती जाईल तिथे तिच्या मागे मागे येतच राहिला. तिने त्याला खराट्याने झटकून टाकण्याचा प्रयत्न केला, पण तो कचरा झटकलाच जाईना. काही केल्या तो ढग तिच्यापासून दूर जाईच ना. छकुलीने आता ढगाला पळवून लावण्यासाठी खूप प्रयत्न केले. ए जा रे बाबा, कुठेतरी दूर निघून जा, अशी ती चिडून म्हणाली. तिनं त्या ढगाला हातात घेऊन कचरा कुंडीत टाकण्याचा प्रयत्नही केला, पण छे, तो तिला सोडून जायला मुळीच तयार नव्हता. आणि तेव्हापासून छकुली अशी दुःखी कष्टी झाली. आणि मग अचानक एक गंमत झाली. एकदा छकुलीनं बाळूला रस्त्यात केळ्याचं साल टाकताना पाहिलं. तिला त्याचा एकदम रागच आला. अरे, याला माझ्या डोक्यावरचा ढग दिसत नाहीये का? ए बावळटा, रस्त्यावर असे टाकू नकोस ती साल, कोणीतरी घसरून पडेल ना, ती ओरडली. बाळूने दचकून तिच्याकडे पाहिलं आणि त्याला तिच्या डोक्यावर तरंगणाऱ्या ढगाची खूप भीती वाटली. त्याने केळीचं साल पटकन कचरा कुंडीत टाकलं. आश्चर्य म्हणजे दुसऱ्या दिवशी छकुलीच्या डोक्यावरील कचऱ्याचा ढगाचा आकार थोडा लहान झाला. कसं काय झालं बाई हे? छकुलीच्या मनात प्रश्न आला. मग छकुलीनं रीमा मावशींना प्लास्टिकच्या पिशव्या फेकून देताना पाहिलं आणि मावशी प्लीज फेकून देऊ नका ना त्या प्लास्टिकच्या पिशव्या, तुम्ही त्या परत वापरू शकता. छकुलीने रीमा मावशींना विनंती केली, त्यांनीही ती मान्य केली. दुसऱ्या दिवशी सकाळी छकुलीच्या डोक्यावरचा कचऱ्याचा ढग आणखीन लहान झाला होता. ते पाहून छकुली गालातल्या गालात हसली. कचऱ्याचा ढग लहान करायला काय केले पाहिजे हे आता तिला कळलं होतं. आता कुणी बिस्किटाचं रिकामं खोकं, केळ्यांच्या साली, प्लास्टिकच्या बाटल्या इकडे तिकडे टाकत असेल तर छकुली त्यांना थांबवे, त्यांना समजावून सांगे. इकडे तिकडे पडलेल्या प्लास्टिकच्या पिशव्या, बाटल्या ती स्वतः उचलून देखील कचरा कुंडीत टाकू लागली. तिचं गाव जास्त जास्त स्वच्छ होत गेलं आणि छोटीच्या या डोक्यावरील ढग देखील लहान होत गेला. लहान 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 करत एके दिवशी तो गायब झाला. त्यानंतर छकुली जगातली सगळ्यात सुखी मुलगी झाली. आता हे तर सांगायला नकोच की त्यानंतर छकुलीने कधीही इकडे तिकडे कचरा फेकला नाही हा. खरं तर तिला स्वच्छ गावात राहायला आवडायला लागलं होतं. शिवाय परत एखाद्या दिवशी कचऱ्याचा ढग आपल्या डोक्यावर तरंगायला लागेल ही भीतीही तिच्या मनात होती. हम्म आणि हो, छकुली परत तशीच वागली असती तर तसं घडलंही असतं. तर आज पर्यावरण दिन आहे, तर या घाण आणि कचऱ्याबद्दल थोडंसं हां.
आपण घरातील डब्यात कचरा टाकल्यानंतर त्याचं पुढे काय होतं याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? नाही म्हणजे तसा त्या गोष्टीतल्याप्रमाणे डोक्यावर तरंगणारा ढग नाही होत, पण सगळ्यांच्या घरातील कचरा आसपासच्या मोठ्या कचराकुंडीत टाकला जातो. त्याच्यात सर्व प्रकारच्या गोष्टी असतात. कुसका भाजीपाला, टॉफी, चॉकलेटवरचे रंगीत चमकदार कागद, तुम्ही आपल्या वह्यांमधून फाडून चोळामोळा करून फेकून दिलेले कागदसुद्धा, तुम्ही रस्त्यावर फेकलेली केळ्यांची सालं, कागद किंवा पेन्सिलला टोक करताना तयार झालेला कचरा वगैरे फेकतात, तर हे काही सारं रस्त्याच्या कडेला साचतं. त्यातलं काही तुमच्या घरातील सांडपाण्याबरोबर नाल्याला वाहत जातं. शेवटी तो सगळा कचरा ड्रेनेज पाईपमध्ये अडकून बसतो. मग पाणी तुंबतं आणि तुंबलेल्या पाण्याभोवती डास माशा जमा होतात. डास माशा सगळीकडे रोगजंतूंची लागण करून रोग पसरवतात. कचऱ्याचा ढग नव्हे तर ढीग तयार होऊ नये यासाठी आपण सगळीकडे कचरा घाण टाकणं बंद केलं पाहिजे. कचरा तयार झाल्या झाल्या तो सर्वात जवळच्या कचऱ्याच्या डब्यात टाकावा. घरून शाळेत जाताना जर तुम्ही केळी खाल्ली, त्याचं साल रस्त्यावर टाकू नका. ते ठेवण्यासाठी आईबाबांकडून एक लहानशी प्लास्टिकची पिशवी मागून घ्या. शाळेत पोचल्यावर न विसरता ते साल शाळेतील कचरापेटीत टाका. कचरापेटीवर झाकण ठेवा. त्यामुळे कितीही प्रयत्न केले तरी माशा आतपर्यंत पोहोचू शकत नाहीत. कितीतरी निरुपयोगी वाटणाऱ्या वस्तूंचा पुनर्वापर करता येतो. तुम्ही शाळेत केळी घेऊन जाता, ती पिशवी घरी परत नेऊन तुम्ही तिचा पुन्हा वापर करू शकता. तर मग करणार ना सुरुवात आपला परिसर स्वच्छ करायला? कशी वाटली आजची गोष्ट? कचऱ्याचा ढग ही करणजीत कौर यांनी लिहिलेली प्रथम पब्लिकेशनची गोष्ट होती. तुम्हाला जर ही गोष्ट आवडली असेल तर नक्कीच आपला परिसर स्वच्छ ठेवा, सुंदर ठेवा आणि त्या योगे आपला देश स्वच्छ राहील. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर Little Starsला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you very much.